इंदापूर तालुक्यातून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. नको आजी नको माजी, इंदापूर तालुक्याला हवाय नवीन बाजी, अशा आशयाच्या बॅनरची इंदापुरात जोरदार चर्चा सुरू. एकंदरीत इंदापूर तालुक्यात विधानसभा निवडणुकीच्या आधीच राजकीय वातावरण तापल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. लोकसभेला ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शरद पवारांचे काम केले त्यांनाच उमेदवारीला संधी द्या असे म्हणत हर्षवर्धन पाटील यांना शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून विरोध होऊ लागला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांचे बॅनर लावणे बंद करावे अशी मागणी पदाधिकाऱ्यांकडून केली जात आहे. यामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपला संताप करत तीव्र भावना व्यक्त केल्या. पहा नेमकी काय संतप्त प्रतिक्रिया दिली आहे शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी.
पोस्टर आज इंदापूर तालुक्यामध्ये फिरत आहे. ते इंदापूर तालुक्यामध्ये जे लोकसभेला कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे ताईंचं एकनिष्ठेने आणि पवार साहेबांची भूमिका घेऊन जो इंदापूर तालुक्यामध्ये जे कार्यकर्ते पदाधिकारी फिरत आहेत त्यांना एक तालुक्यातीलच पक्षातील सक्षम उमेदवार देण्याचा आहे आणि तो उमेदवार देण्यासाठी नको आजी नको माजी हा बॅनर जो झळकत आहे तो तरुणांनी उत्स्फूर्तपणे येऊन पोस्टरबाजी चालू केलेली आहे. कारण पक्षात काम करण्यासाठी सक्षम उमेदवार आपल्याकडे आहेत. ते सक्षम उमेदवार हे आमदारकी लढवू शकतात, विधानसभा निवडून येऊ शकतात. असे सक्षम उमेदवार असताना बाहेरील उमेदवार नको अशी एक तीव्र भावना पक्षातील सगळ्या सर्व कार्यकर्त्यांची झालेली आहे. त्यामुळे तो पोस्टर फिरत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून कुठलाही प्रवेश नसताना आमच्या पक्षाचे तुतारी चिन्ह हे वापरण्यात येत आहे, हे वापरलं नाही पाहिजे. आमच्या पवार साहेबांचा फोटो वापरला नाही पाहिजे. पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी वापरला, पुढं काय झालं तर त्याची गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्या अगोदर पोस्टरवर तुतारीचं चिन्ह आणि फोटो वापरून आमच्या कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाची भावना निर्माण नाही केली पाहिजे. हे
साहेबांनी या संदर्भात काय सांगणार आहात, भेटणार आहात का?
आम्ही जे आज पोस्टर फिरत आहे हे आमच्या कार्यकर्त्याची एकदम तीव्र भावना आहे. ह्या पोस्टरच्या भावनेतून आम्ही सर्व आमचे पदाधिकारी 1 ते 2 दिवसात पवार साहेबांना भेटणार आहेत आणि आमची दिशा, आमचं म्हणणं मांडणार आहे की बाबा कुठंतरी पक्षातल्याच कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी ही आम्ही अशा अपेक्षेने आम्ही साहेबांकडे जाणार आहे.
फोटो येत आहे.
त्यांना असा पवार साहेबांचा फोटो किंवा चिन्ह वापरायचा नैतिक अधिकार नाही. ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे ते हे जे कार्यकर्ते करतात किंवा कुणी त्यांना सांगत असेल तर हे चुकीचं आहे. याचा अर्थ